नमस्कार, माझं नाव राजू उल्हास फिरंगे. मी गेल्या माझ्या जन्मापासून माझ्या वडिलोपार्जित जागेत राहत आहे. तर संबंधित जागेचे सगळे कागदपत्र माझ्यापाशी आहेत. तर जागेच्या वादावरनं आमच्या गल्लीत तर राहणारा चांद छपरबंद नावाचा व्यक्ती व त्याचे गुंड साथीदार हे लोक आमचं जागा बळ बळकवण्याचा प्रयत्न करत आहेत. काय तर संबंधित लोकांवरती संबंधित लोकांवरती ज्या प्रकारचा आम्ही अर्ज दिलेला आहे त्या प्रकारचे गुन्हे अजूनपर्यंत दाखल झालेले नाही आहेत. काय त्यामुळं आज न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं मी ती तीन ती आज तिसरा दिवस आहे उपोषण करत आहे. घडलेली घटना अशी होती की चांद छपरबांद व त्याचे गुंड साथीदार यांनी मला व माझ्या परिवाराला मारहाण करीत पत्रे वासे तोडत माझ्या घराचं उद्ध्वस्त वगैरे के करून माझ्या घरच्यांना मारहाण केली, माझ्या आमच्या घरात घरातील महिलांना सुद्धा मारहाण केली. त्याची तक्रार आम्ही सलगरवस्ती पोलीस स्टेशनला वेळोवेळी दिली, पण संबंधित पोलीस स्टेशन हे आमचं मदत करत नाही आहे. कारण सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक जे आहेत हे त्यांना आम आम्हाला मदत करायची इच्छाच नाही आहे. त्यांनी संबंधित लोकांकडनं चांदकडनं आर्थिक हितसंबंध राखलेत का नाही राखलेत ह्याच्याबद्दल मी काय सांगू शकत नाही, पण आम्हाला काय आमचं काय ऐकून घेत नाही त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. हां, आमच्या लोकांना जे मारहाण झाली, आमच्या महिलांवरती जे मारहाण झाली, अहो साहेब कायदा उचलून बघा तुम्ही, त्या लोकांवरती मी मागासवर्गीय असल्यामुळं मला शिव्या दिलेत, आमचं घर पाडलेत, काय आम्हाला जे त्रास दिलेत ह्याच्यासाठी त्यांच्यावरती अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा हा दाखलच व्हायला पाहिजे होता, तुम्ही केला नाही साहेब. हे तुमचे कर्तव्यात तुम्ही कसूर आहेत एवढं लक्षात ठेवा. तुम्ही न्याय नाही दिला तर मी वरिष्ठांना मागेन, वरिष्ठांना न्याय दिला मी मुख्यमंत्र्यांना मागेन, आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही शिंदे साहेब मी इथं उपोषण हे देणारच आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत मला न्याय मिळत नाही मी माझी फॅमिली इथं उपोषणला तटस्थ राहणार आहेत, मी कुणाशी तडजोड करणार नाही एवढं समजून घ्या.